सर्व प्रेक्षकांचं एडीएन बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण बघत आहात एडीएन बातमीपत्र. समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांची धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन महोत्सवाच्या स्वागताध्यक्षपदी निवड करण्यात आली असून भिक्खू संघाने त्यांना निवडीचं पत्र नुकतंच प्रदान केलंय.
दरवर्षी बुद्धलेणी येथे धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. त्यास देश विदेशातील भिक्खू संघ, जिल्ह्याभरातील मान्यवर लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी, मराठवाडा विदर्भातील तसेच लगतच्या सर्व जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येने उपासक व उपासिका उपस्थित राहत असतात. या दिवशी गायनाच्या कार्यक्रमासह विविध कार्यक्रमाची रेलचेल असते. यावर्षीच्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन महोत्सवाच्या स्वागत अध्यक्षपदी प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रभारी सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि संबोधी अकादमी समाजभूषण अध्यक्ष भीमराव हत्तीअंबीरे यांची निवड करण्यात आली आहे. सदरील निवड पूज्य भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांच्या मान्यतेने करण्यात आली असून त्याबाबतच्या निवडीचं पत्र भंते संघप्रिय, भंते बोधिधम्मो, भंते निर्वाण, भंते अमृत सागर बोधी, उद्धव बनसोडे, विनोद कांबळे, भीमराव गणकावार यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आलंय. समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांची स्वागताध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विष्णू जगताप, चंद्रकांत सारंग, सुधीर तोतला, आकाश मोरे, ज्ञानेश्वर भालेराव, कमलेश कामिटे, संजय वाघमारे, प्राध्यापक भाग्यश्री सातदिवे, प्राध्यापक ज्ञानेश्वर हरकळ, प्राध्यापक साईनाथ बोराळकर, प्राध्यापक डॉक्टर कैलाश फुलउंबरकर, डॉक्टर देविदास इंगळे, प्राध्यापक डॉक्टर कैलास भरकड, विठ्ठल पोंगळे, ॲडव्होकेट अतुल कुलकर्णी, डॉक्टर अमोल तळणकर, प्राध्यापक राजाराम जेवे, प्राध्यापक अनिल नाईक, प्राध्यापक मंगेश लोंढे, प्राध्यापक संजय बिडवे, प्राध्यापक सुधाकर चांदोरीकर, प्राध्यापक सुजित सोळंके, प्राध्यापक जितेंद्र तरटे, प्राचार्य गजानन हुलगीर, प्राध्यापक गजानन शिंदे, प्राध्यापक गणेश वाघ, प्राध्यापक अनिल दाभाडे, प्राध्यापक उमेश पाटील, प्राध्यापक कल्याण पाटील, राजेश पवार, राजेश चान्ने, बाबासाहेब भराडे, महेंद्र काटेकर, विशाल जल्हारे, प्रशांत मकासरे आदींनी शुभेच्छा देऊन अभिनंदन केलंय.